ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था संचलित शिक्षक मित्र Balasaheb Mhatre college of arts science and commerce या विद्यालयामध्ये संपन्न होत असलेल्या शिक्षक मित्र ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणारे आणि ते अविरत त्यांच्या गेल्यानंतरही चालू राहिले असे स्वर्गीय बालासाहेब म्हात्रे यांचा आज त्र्याहत्तरवा जन्मदिन आणि त्याचं औचित्य म्हणून सरांनी केले सरांनी सांगितलं की काहीतरी समाजाभिमुख उपक्रम राबवत जायचं, म्हणून आज ज्या गोष्टीची गरज आहे, समाजाला काय हवं त्या गोष्टीची गरज म्हणजे आजचं रक्तदान शिबिर. आणि या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणारे सर्व शिक्षक मित्र, त्याचबरोबर आजच्या दिवसाचा महत्त्वाचा घटक म्हणजे आजचे सर्व रक्तदाते, या सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतोय. खरं तर स्वर्गीय बाळासाहेब म्हात्रे यांच्याबद्दल बोलणं म्हणजे सूर्याची स्तुती करणं, कारण सूर्य हा समाजाला जगाला प्रकाश देणारा आहे, त्याबद्दल आणखी काही बोलायची गरज नाही. आम्ही नेहमी म्हणतोय की जगामध्ये येताना माणूस धन संपत्ती बरीच कमवतोय, परंतु ज्या समाजामध्ये जन्मलो, ज्या मातीमध्ये जन्मलो, त्या समाजाशी, त्या मातीशी, तिथल्या जनतेशी काहीतरी देणं लागतं, काहीतरी आपलं ऋण लागतं, काहीतरी कर्तव्य आहे. या हेतून सरांनी सात महा उच्च महाविद्यालयांपैकी त्यांच्या जन्मगावी आज हे इतकं मोठं प्रशस्त असं महाविद्यालय उभं केलं. यातूनच त्यांच्या कार्याची प्रचिती किंवा त्यांचं कार्य या इथल्या त्यांच्या जनमानसामध्ये अगदी प्रेरित झालेलं आहे, हे कोणाला मी सांगायची गरज नाही. अशा या व्यक्तीला सर्वोचित प्रथम विनम्र अभिवादन करतोय आणि रक्तदान शिबिराबद्दल थोडक्यात बोलतोय, कारण वक्तेही भरपूर असतील. विज्ञानानं बरीच प्रगती केली, परंतु अजूनही विज्ञानाला रक्ताची निर्मिती करता आलेलं नाही आणि ते रक्त तुम्हा आम्हाच्या दानातूनच मिळतं. आज जर उरण तालुका पाहिला आपण तर दळणवळणाच्या दृष्टीनं हा खूप महत्त्वाचा झाला. माझे सी एच ए संघटनेचे इथं अधिकारी होते, त्यांनीही एक शिबिर राबवलं गेलं आणि जवळपास एकशे तीस रक्त रक्तदाते किंवा रक्तबॅग संकलित झाल्या होत्या. असे सी एच ए बांधव माझे दिवस अहोरात्र बाईकवर प्रवास करत असतात आणि आपल्याला ऐकायला येतं की साधारणतः आठवड्याच्या मागे एक दोन अपघात होतात. हे अपघातग्रस्तांना किंवा समाजामध्ये आता एक नवीन आजार झालेला आहे थॅलॅसिमिया म्हणून, या थॅलॅसिमियाच्या रुग्णांना साधारणतः त्या मुलांना काहींना सात दिवसातून, काहींना पंधरा दिवसातून, तर काहींना एकवीस दिवसातून नियमित ब्लड चढवावं लागतं. आणि ते जर ब्लड चढवलं नाही तर साधारणतः चार महिन्यांनी त्यांचा मृत्यू हा निश्चित आहे. आपल्या आता सध्या पूर्वीच्या काळी महिलांच्या प्रसूतीकरणाच्या केसेस ह्या नॉर्मल असायच्या, परंतु सध्या सिझरिंग, ह्या सिझरिंगसाठी देखील जर आपण आपल्या माता भगिनींना ऍडमिट केल्यानंतर डॉक्टर पहिले सांगतात की ह्यांना रक्त कमी आहे, तुम्ही रक्ताची पहिली तजवीज करून ठेवा आणि त्यासाठीही रक्त लागतं साधारणतः. किंवा लहान मुलांच्या शस्त्रक्रिया यासाठी साधारणतः दहा दिवसाच्या आधी फ्रेश ब्लड लागतं आणि यासाठी प्रत्येक रक्तपेढीला महिन्याकाठी साधारणतः तीन हजार युनिटची गरज असते. आणि हे रक्त तुम्हा आम्हा सारख्यांच्या रक्तदात्यांच्या दातृत्वातूनच निर्माण होतं. मी म्हणेन की आजचा हा रक्तदाता खूप महत्वाचा आहे. दाता मग तो ज्ञानदाता असेल, रक्तदाता असेल, धनदाता असेल, तो खूप महत्वाचा आहे. एक उदाहरणच द्यायचं झालं तर राम आणि सीतेचा जेव्हा विवाह झाला त्यावेळी जनकानं एक मुलीचा पिता म्हणून दशरथाकडे हात जोडले होते की माझ्या मुलीचा सांभाळ, कन्येचा सांभाळ हा चांगल्या प्रकारे करा. दशरथाने सांगितलं होतं की तुम्ही माझ्याकडे समोर हात जोडू नका, तुम्ही दाते आहात, तुम्ही महत्वाचे आहात, तुम्हाला ती संधी आहे की जी मुलगी असल्या कारणाने तुम्ही आज दान करू शकता, हे पुण्य माझ्या पदरात नाही. म्हणून आजच्या सर्व रक्तदात्यांना पुन्हा एकदा अभिवादन करतोय आणि माझं मनोगत थांबतोय. या कार्यासाठी ज्यांनी हे कार्य आरंभिले आहे ते रामचंद्र म्हात्रे विद्यालय आणि त्यांचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि रक्तदाते आणि आयोजक, आणि त्याचबरोबर स्वर्गीय बालासाहेब म्हात्रे यांच्या संपूर्ण परिवाराला देखील मी मनापासून धन्यवाद देतोय, कारण साहेबांनंतर हे कार्य या कॉलेजवर तुमचं इतकं लक्ष आहे, त्यासाठी तुम्हाला देखील शेवटचा दंडवत. धन्यवाद.
मूल्य अशा प्रकारचं आहे. तर आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा.
हॅलो, सर्वांना नमस्कार. आज ज्ञानप्रसारक शिक्षण संचालकच्या वतीनं सन्माननीय शिक्षक मित्र बालासाहेब म्हात्रे यांच्या त्र्याहत्तराव्या जयंतीनिमित्त जो आज स्तुत्य उपक्रम ज्या ठिकाणी पत्रकार म्हणून ज्यांनी चांगल्या प्रकारचं विषेद केलेलं आहे ते सुनील वर्तक सर यांनी खूपच छान या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु मान्यवरांना मी विनंती करतो की तुमच्यासमोर मी बालासाहेब म्हात्रेंच्या बद्दल, कारण त्यांचं जो म्हणजे प्रेमाची थाप किंवा त्याच्या हसण्याची काळ असतोय त्याच्यातनं काहीतरी उर्मी घेतली, म्हणून मी कालच तय केलं की मी ह्या एकोणसाठाव्या वर्षी मी भाऊंना आजच्या दिनी माझं रक्त देऊन त्यांच्या कार्यामध्ये खारीचा वाटा या ठिकाणी सादर करेन. आणि ही प्रेरणा जरी वय वाढलं असेल तर रक्त देण्यासाठी कोणतीही भीती नसते हे त्याच्यातनं समजून येतो. साहेबांनी हे एवढं मोठं वैभव म्हणजे खरं म्हणजे मला काय दिलं परंतु जगाला काय दिलं हे सांगणं महत्त्वाचं आहे. कारण बालासाहेब म्हात्रेंनी ज्यावेळेस मुंबईमध्ये, कारण माझी मावशीचे पुतणे आहेत ते, आणि सगळ्यांनी त्या कुटुंबानं एवढ्या खस्ता खाल्ल्या की विक्रोली ह्या ठिकाणी भाऊनी म्हणजे आज आपण म्हणतो की नगरपालिकेने बांधलं तोडलं बांधलं तोडलं, अशा याच्यामध्ये एवढं धारिष्टानं त्या ठिकाणी एवढं मोठं कार्य केलं की त्यांनी खरोखर कर्मवीर भाऊराव पाटलांच्या संस्थेतनं शिकल्यानंतर त्याच पद्धतीनं तेच कार्य दुसरा कर्मवीर म्हणून बालासाहेब म्हात्रेंची गणना करावी लागेल. मला माहिती आहे, मी ज्यावेळेस एकोणीसशे एकोणनव्वदला सर्व्हिसला लागलो त्यावेळेस गोदरेज कंपनीमध्ये मी ॲप्लिकेशन केलं होतं. भाऊने सांगितलं की त्या ठिकाणी तुझं काम जरी झालं नाही तरी पण तू चांगला शिक्षक होशील. आणि हे आशीर्वाद भाऊंचे ज्यावेळेस मला मिळाले आणि मी झेडपीमध्ये एक चांगलं काम करण्याचे त्या प्रेरणेतून काम करतोय. आणि पंधराव्या वर्षी म्हणजे दोन हजार पाचला वहिनी मला ज्यावेळेस जिल्हा पुरस्कार आपल्या गावातनं मला म्हणजे जिल्ह्यातनं झालं त्यावेळेस भाऊ माझ्या बाजूला बसला आणि भाऊंच्या बाजूला मला बसण्याचा सन्मान मिळाला, तोही माझ्यासाठी आदराचं स्थान आहे. आणि माझ्या पाठीवर थाप मारून सांगितलं मावशीचा मुलगा शोभतोस. आणि त्यापासून म्हणजे अशा छोट्या छोट्या प्रेरणेतून चांगलं काम करण्याची ही प्रेरणा मिळतोय. मी चांगल्या प्रकारचं शाळा म्हणजे खेडेगावात काम केलंय, ते खारीच्या वाटाने असेल, परंतु प्रेरणा अशा माणसांच्या माझ्या पाठीमागं होतो. म्हणून आज मी ह्या ठिकाणी जे रक्त दिलं ती थोडीशी भावा भाऊला आदरांजली असं समजून ती ह्या ठिकाणी कारणी पडेल असं मला वाटतं. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचं मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राचार्य पदावरून या ठिकाणी सेवानिवृत्त झालेले आहेत. ते तसं पाहिलं तर या ठिकाणी संदेश विद्यालय and junior college of arts and कॉमर्सच्या प्राचार्य पदाची धुरा त्यांनी आत्तापर्यंत सांभाळली होती. परंतु जरी ते सेवानिवृत्त झाले असले तरीसुद्धा यापुढे ते इंदिरा गांधी वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य पदावर या ठिकाणी कार्यरत राहणार आहेत. म्हणजे दोन्ही या ठिकाणी गोष्टी आहेत, सेवानिवृत्त आहे आणि पुन्हा कार्य, या सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा वावर आहे. आणि आपल्याला माहिती आहे या ठिकाणी त्यांचं व्यक्तित्वसुद्धा सरांच्याच मुशीतून घडलेलं आहे. मला वाटतं या ठिकाणी सरांच्या लहानपणापासूनच सरांना त्यांनी जवळून पाहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे सरांचे सगळे जे गुण आहेत ते राजेंद्र म्हात्रे सरांमध्ये आहेत आणि साहजिकच त्यांचे मौलिक विचार आपल्याला प्रेरणादायी ठरतील. मी विनंती करतो की त्यांनी आपले मौलिक विचार व्यक्त करावे.
ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे संस्थापक रामचंद्र म्हात्रे विद्यालय and junior college of arts science and कॉमर्सचे संस्थापक, ज्यांच्या जयंतीसाठी आज आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत, ते आपल्या सर्वांचे मोठे सर. या मोठ्या सरांच्या स्मृतीला सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतोय आणि आपणा सर्वांचं, मंचकावरील सर्वांचं आणि आपलं देखील मनापासून स्वागत करतोय या संस्थेचा विश्वस्त या नात्याने. सरांच्या बद्दल बोलायला गेलो तर बऱ्याच गोष्टी आहेत, त्या ध्वनिचित्रफितीच्या माध्यमातून आपण पाहिल्या, ऐकल्या आणि या आवरे गावासाठी खऱ्या अर्थाने भूषण, भाऊ मी जर चुकीचं बोलत असेल तर मला करेक्ट करा आपण, या आवरे गावासाठी खऱ्या अर्थाने भूषण जर कोण असेल तर ते शिक्षक मित्र प्राचार्य बाळासाहेब आहेत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, आपण पाहिलं तो जो जीवनपट सांगितला गेला सरांचा चरित्रात्मक, त्याच्यामध्ये म्हटलंय की अगदी गरीब कुटुंबात, खरंय अगदी गरीब कुटुंबामध्ये सरांचा जन्म झाला आणि हे सर्व त्यांचे मित्रमंडळी इथे बसलेले आहेत, भाऊ आमचे बसलेले आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टी जवळून पाहिलेल्या आहेत. आणि असा कोणतरी व्यक्ती आवरे गावामधल्या झेडपीच्या शाळेमध्ये शिक्षण घेतोय, तो शिक्षण घेऊन मॅट्रिकचं शिक्षण संपल्यानंतर घरातली परिस्थिती हलाखीची असताना मुंबईला जातोय. मुंबईला जाऊन नुसती नोकरी नाही करत, तर त्याच्या मनामध्ये काहीतरी ठरलेलं असतं आणि त्या विचारांनी प्रेरित होऊन तो समाजासाठी काहीतरी करण्याचा विचार करतो आणि ते प्रत्यक्षात आणतो. मित्रांनो, छोटी गोष्ट नाही, लक्षात घ्या. एखाद्या संस्थेच्या माध्यमातून सात महाविद्यालय, महाविद्यालय म्हणतोय मी चेर्लेकर सर, सात महाविद्यालय उभारली जाणं ही छोटी गोष्ट नाही. एखाद्या संस्थेच्या माध्यमातली एक शाळा जरी एखाद्याने उभारली तरी तो स्वतःला शिक्षण महर्षी म्हणून मोकळा होतो, लोक त्याला शिक्षण महर्षी म्हणतात. सरांनी कधीच असं म्हटलेलं नाही की मला शिक्षण महर्षी म्हणा, मी शिक्षकांवर प्रेम करणार आहे आणि म्हणून मी शिक्षक मित्र आहे. नेहमी त्यांचं वाक्य हे होतं. आणि सात वरिष्ठ महाविद्यालय, आठ कनिष्ठ महाविद्यालय, एक पॉलिटेक्निक, एकोणचाळीस शाळा, प्राथमिक शाळा, त्याच्यामध्ये माध्यमिक शाळा, पूर्व प्राथमिक शाळा, एकोणचाळीस, म्हणजे संख्या बघा. त्यानंतर संगणक शिक्षण केंद्र, अभ्यास केंद्र, अभ्यास केंद्र कुठली? यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, त्याचं एक अभ्यास केंद्र, एक अभ्यास केंद्र नवी दिल्लीच्या राष्ट्रीय मुक्त विद्यालयीन शिक्षण संस्थेचं, असे दोन अभ्यास केंद्र आणि त्याच्या व्यतिरिक्त कला क्रीडा केंद्र, पब्लिक लायब्ररी, एकाहत्तर उपक्रम. आणि या एकाहत्तर उपक्रमामध्ये आणि आम्हाला सांगताना नेहमी अभिमान वाटतो या सगळ्या गोष्टीचा की या एकाहत्तर उपक्रमांमध्ये या शैक्षणिक वर्षात आमच्याकडे पंचवीस हजार विद्यार्थी ज्ञानार्जन करतायत. म्हणजे किणी सर, आपण या संस्थेमध्ये अगदी सुरुवातीपासून आहात, आपल्याला माहिती आहे. आणि हा आकडा छोटा नाही, हा आकडा छोटा नाही. आणि म्हणून मी जे मगाशी म्हटलं की आवरे गावासाठी खऱ्या अर्थाने जर भूषण असेल तर ते शिक्षक मित्र प्राचार्य बालासाहेब म्हात्रे असतील. मित्रांनो, आम्हाला वाटत होतं सरांनी या आवरे गावामध्ये ज्युनियर आपलं माध्यमिक शाळा काढली, पाचवी ते दहावी पर्यंत वर्ग असणारी एकोणीसशे ब्याण्णव साली, एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्या शाळेला मान्यता मिळाली. आणि मग सरांनी विचार केला की पुढे याच विद्यार्थ्यांना आपल्याकडे शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी ज्युनियर कॉलेज सुद्धा काढलं. मनामध्ये एक खंत होती की आपल्याला अजून डिग्री कॉलेज काढता येते का नाही, ही खंत होती त्यांच्या मनामध्ये. प्रयत्न त्यांनी भरपूर केले, पण त्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या बाबी होत्या, आणि कधी कधी म्हणतो ना आम्ही ते आपण तार जुळून येत नाही, तर ते तार जुळून येत नव्हते. आणि मला असं वाटतं सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस चा इथे एक कार्यक्रम होता प्रजासत्ताक दिनाचा, आणि त्या दिवशी आम्ही संस्थेचे सर्व मंडळी म्हणजे अगदी अध्यक्षापासून सचिव, खजिनदार आणि बाकी सर्व पदाधिकारी आम्ही होतो. आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही एक अशी इच्छा व्यक्त केली होती की सरांचं जे अधुरे राहिलेलं स्वप्न आहे ते जर आम्हाला पूर्ण करता आलं तर निश्चितपणे आम्हाला आम्ही भाग्यवान असल्याचं भाग्य लाभू शकतो. आणि म्हणजे कधी कधी कसं असतं की एखादी गोष्ट तुम्ही विचारात घेतलीत आणि त्याप्रमाणे जर तुम्ही काम करायला लागलात तर आपोआप त्या गोष्टी साध्य होऊ शकतात, मार्ग मिळू शकतो. तो विचार, तो संकल्प आम्ही सोडला आणि पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये त्यासाठी लागणाऱ्या ज्या बाबी आहेत, मग भौतिक सुविधा असतील किंवा अन्य बाबी असतील, त्याची जुळवाजुळव करायला आम्ही सुरुवात केली. आणि आनंदाची बाब म्हणजे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शासनाचा जी आर निघाला. इरादापत्र या आवरे गावामध्ये कॉलेजच्या निर्मितीसाठी शासनानं ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेला इरादापत्र प्रदान केलं आणि त्या इरादापत्रावर पुन्हा आम्ही काम केलं आणि शासनाची जी अंतिम मान्यता होती पंधरा जुलै दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयानुसार शासनाची अंतिम मान्यता या आवरे गावामध्ये डिग्री कॉलेजसाठी मिळाली. आणि आमचं भाग्य समजतोय आम्ही, आमचं भाग्य समजतोय की या विभागातील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन मिळावं, त्यांना बाहेर कुठे जायला लागू नये यासाठी हे कॉलेज निर्माण झालं. मागच्या नऊ ऑगस्ट म्हणजे क्रांती दिनी आपण या कॉलेजचा पहिला वर्ग, प्रथम वर्षाची जी बॅच होती ती आपण सुरू केली आणि आता दुसऱ्या वर्गाचे प्रवेश आपण सुरू केलेले आहेत. आणि म्हणून आजचा जो प्रेरणा दिवस आहे, म्हणजे आपण उत्साहाने नेहमीच सगळ्या गोष्टी साजऱ्या करतो, बँड वाजवतो, सगळ्या गोष्टी करतो, पण मी त्या दिवशी विद्यार्थ्यांमध्ये आलेलो सुमना मॅडम, या F Y B A B com आणि बी एस सीच्या विद्यार्थ्यांचा निकाल ज्या वेळेला लागला त्यावेळेला मी आलेलो आणि मग मला विद्यार्थी काही मस्त दिसले, एकदम मस्त एकदम मजबूत दिसले. आणि मग माझ्या डोक्यात प्रश्न आला, या का या विद्यार्थ्यांचा आपण चांगला सामाजिक कार्यासाठी उपयोग करून घेऊ नये. विद्यार्थ्यांना विचारलं, विद्यार्थी मित्रांनो, आपण तुमच्या माध्यमातून या कॉलेजच्या माध्यमातून जर एखादा सामाजिक उपक्रमाचा कार्यक्रम राबवला तर कसं वाटतं तुम्हाला? विद्यार्थी थोडं स्तब्ध झाले, त्यांना नेमकं माहित नव्हतं सर काय बोलताय. मग मी म्हटलं तुम्ही सगळेजण मजबूत आहात, शरीरयष्टीने नाही का गणित, म्हटलं काय करूया आपण सांगा. मग काही म्हटले आपण वृक्षारोपण करूया. म्हटलं वृक्षारोपण आपण गेल्या वर्षी केलेलं. मग सर काय करूया? म्हटलं जर आपण रक्तदान शिबिर घेतलं तर तुमच्यापैकी किती जण रक्तदान करतील? आणि तुम्हाला म्हणजे गंमत सांगतोय की प्रत्येक विद्यार्थ्यांनी तिथे होकार दिला. म्हटलं जरी तुम्ही होकार दिलेला असला तरी कधी कधी आपला विचार त्या दिवशी बदलतो. तरी आपलं रक्त फक्त एकाच व्यक्तीसाठी नाही तर अन्य चार व्यक्तींसाठी या रक्ताचा उपयोग होऊ शकतो आणि म्हणून ती अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. ॲडव्होकेट दत्ताजी, चार बाटल्या एका व्यक्तीकडनं एकच बाटली काढू शकतो, पण ह्याची तब्येत मजबूत आहे नाही का, त्याच्याकडनं चार बाटल्या आपण घेऊ शकतो. तर तसं काही नाही, पण ठीक आहे, आपण एकच बाटली रक्त द्या, पण ते आवश्यक राहील. आणि आपण खऱ्या अर्थाने म्हणजे आपण नुसतं शाब्दिक आदरांजली किंवा शाब्दिक श्रद्धांजली व्यक्त करण्यापेक्षा आपल्या कृतीतून जर आपण या सगळ्या गोष्टी केल्या तर निश्चितपणे आजचा हा जो प्रेरणा दिवस आहे, म्हणजे संस्थेच्या कार्यालयामध्ये संपन्न झाला, माझ्या शाळेमध्ये तो सकाळीच आपण संपन्न केला, पण इथलं जे वातावरण आहे या वातावरणामध्ये आपण या सगळ्या गोष्टी संपन्न करतोय आणि मला विशेष आनंद होतोय. म्हणजे आमचे जावई बापू सुद्धा मागे नाहीये. एका जावई बापूने रक्तदान केलंय, दुसरे जावई बापू कुठे आहेत? आहेत बरं, म्हणजे ते सुद्धा मागे राहणार नाही याची खात्री देतोय मी. आणि म्हणजे बघा उत्साह कसा असतो बघा, हा जो उत्साह आहे ना तो अत्यंत महत्वाचा आहे. या कॉलेजचे जे प्रिन्सिपल आहेत स्वतः, ते देखील त्यांनी अनेक वेळा याच्या आधी देखील रक्तदान केलेलं आहे, आज देखील ते सगळ्या गोष्टी त्यांनी सुरळीतपणे एकदा केल्या म्हणजे ते देखील रक्तदान करणार आहेत. आणि सगळेजण म्हणजे जे जे रक्तदान करू शकणार आहेत त्या सगळ्यांनी रक्तदान करावं असं मी आवाहन करतोय. आणि आणखीन इथे काही युवती बसलेल्या आहेत, त्यांना देखील माझं आवाहन राहील, ठीक आहे, कदाचित तुम्ही अपात्र ठराल रक्तदान करायला की तुमचं हिमोग्लोबिन वगैरे कमी असेल, तर माझी विनंती राहील आपल्याला चार वाजेपर्यंतची वेळ आहे, या वेळेमध्ये आपल्या आजूबाजूला आपले कोण आप्तेष्ट असतील, आपले कोण शेजारी असतील जे खरोखर मजबूत असतील, म्हणजे मनाने सुद्धा आणि शरीराने सुद्धा. मनाने अशासाठी म्हटलं की इथे आल्यानंतर घाबरता कामा नये, नाही का? मग अशांना आपण फोन करून बोलवा, चार वाजेपर्यंत ही सुविधा आहे, या सुविधेचा आपण उपयोग करून घ्या. निश्चितपणे खऱ्या अर्थाने ते सरांसाठी आदरांजली राहील. आणि बाकी काही नाही, हे जे ज्युनियर कॉलेज आहे, डिग्री कॉलेज आहे, याच्यावर आपलं सगळ्यांचं, इथे बसलेल्या सगळ्यांचं अशाच पद्धतीने प्रेम राहू द्या. आपण या कार्यक्रमासाठी आलात आणि आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं आणि आमची म्हणजे काय उत्साह आमचा जो वाढवला सगळ्यांचं, म्हणजे अशा अवस्थेमध्ये सुद्धा आमचे आडकर सर सुद्धा माझ्या जवळचे मित्र आहेत, ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. म्हणजे भांडूपवरून इकडे येणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि याच गोष्टीचं द्योतक आहे की आपली सरांवर असणारी निष्ठा, आपलं सरांवर असणारं प्रेम हे निस्सीम आहे आणि त्या प्रेमापोटी आपण सगळेजण इथे जमलेले आहात. मी तुमचे सगळ्यांचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी इथे या रक्तदान शिबिरासाठी होकार दिला की स्वस्तिक ब्लड बँक आणि त्यांचे सर्व कर्मचारी, डॉक्टर्स, या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
ध्येयानं झपाटल्यानंतर कोणतं कार्य करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण म्हटल्यानंतर ते प्राचार्य बाळासाहेब म्हात्रे. खऱ्या अर्थानं कसल्याच प्रकारच्या सेवा सुविधा जवळ नसताना त्यांनी ही एवढी मोठी संस्था उभी केली. या संस्थेमधले असंख्य विद्यार्थी ज्ञानार्जन करत आहेत. जवळजवळ पंचवीस हजार विद्यार्थी दरवर्षी, म्हणजे आतापर्यंत ती संख्या किती झाली असेल याची आपण कल्पना करू शकतो. असंख्य शिक्षकांना या ठिकाणी रोजंदारी दिली, जीवनाचा मार्ग दिला. अशा शिक्षक मित्र प्राचार्य बाळासाहेब म्हात्रे यांच्या या त्र्याहत्तरव्या दिनी सन्माननीय राजेंद्र म्हात्रे यांनी आपल्याला सगळ्यांनाच प्रेरणा दिलेली आहे. मी एक उदाहरण देतो. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मी बी एडला होतो आणि त्यावेळी रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं कॉलेजच्या माध्यमातून. कोणीच विद्यार्थी नाव देत नव्हते, पण मी पहिला उठलो या ठिकाणी, माझं नाव दिलं या ठिकाणी. पण वस्तुस्थिती अशी झाली की सगळ्यांनी नंतर नावं दिली आणि माझं वजनच भरलं नाही रक्तदानासाठी. आणि त्यानंतर माझं नाव या ठिकाणी वगळलं गेलं आणि मग ते सगळे म्हणाले, बघा तुम्ही प्रेरणा दिलीत, पण त्यामुळे या ठिकाणी आमच्या हातून एक कार्य घडलं या ठिकाणी. तर सरांनी आता प्रेरणा दिलेली आहे. तर सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की आपण या ठिकाणी या दानामध्ये या ठिकाणी सहभागी व्हावे आणि इतरांना जीवनदान देण्यासाठी प्रयत्न करावे अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि या ठिकाणी हा शेवटचा कार्यक्रम म्हणजे सभेचा कार्यक्रम, तर रक्तदान शिबिर हे जवळजवळ चार वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. तर इथे जे उपस्थित आहेत मान्यवर, त्यांचं आभार प्रदर्शन हेही आपलं कर्तव्य आहे. आणि त्यासाठी सन्माननीय श्री एस आर गावडे सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आभाराचा या सभेचा शेवटचा कार्यक्रम करा.
नमस्कार. सर्वप्रथम ज्ञानप्रसाधक शिक्षण संस्थेचे संस्थापक आदरणीय प्राचार्य बालासाहेब म्हात्रे यांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. आणि या संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य बालासाहेब म्हात्रे यांच्या त्र्याहत्तरव्या जयंतीनिमित्त आयोजित रक्तदान शिबिरासाठी उपस्थित आपल्या संस्थेचे अध्यक्ष श्रीमती पुष्पलता म्हात्रे मॅडम यांचे मी आभार मानतो. संस्थेचे सचिव आदरणीय रामनाथजी म्हात्रे हे उपस्थित आहेत, त्यांचेही मी आभार मानतो. संस्थेच्या खजिनदार सौ सुखदा चिराटे मॅडम यांचेही मी आभार मानतो. विश्वस्त सौ समृद्धी मोरे मॅडम यांचेही मी आभार मानतो. या संस्थे संस विश्वस्त आदरणीय राजेंद्र म्हात्रे सर यांचेही मी आभार मानतो. आणखी सौ विश्वस्त सौ मेघा म्हात्रे मॅडम, सौ विद्या म्हात्रे मॅडम यांचेही मी आभार मानतो. आणि आपल्या ग्रामपंचायतच्या माजी सरपंच श्रीमती नीराबाई पाटील याही उपस्थित आहेत, त्यांचेही मी आभार मानतो. साहेबांचे वर्गमित्र आदरणीय एच के गावंड सर यांचेही मी आभार मानतो. साहेबांचे बंधू आदरणीय प्रभाकरजी म्हात्रे हेही उपस्थित राहिले, त्यांचेही आभार मानतो. साहेबांच्या भगिनीही उपस्थित होत्या, सौ राजश्री गावंड यांचेही मी आभार मानतो. आणि एक सामाजिक कार्यकर्ते आणि या शाळेवर नितांत प्रेम करणारे शुभचिंतक आणि या पंचक्रोशीमध्ये ज्यांचं नाव आहे उत्तम समालोचक, उत्तम निवेदक आणि आमचे मित्र आदरणीय सुनीलजी वर्तक हेही वेळात वेळ करून उपस्थित, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. आणि आमचे डी ए गावंड सर हेही उपस्थित आहेत, त्यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे स्वस्तिक पतपेढी कामोठे यांचे डॉक्टर्स, नर्स आणि कर्मचारी वर्ग यांचेही आभार मानतो. सी एच ए संघटनाचे काही पदाधिकारी इथं उपस्थित होते, त्यांचेही मी आभार मानतो. त्याचप्रमाणे या संस्थेच्या अंतर्गत विविध शाळांमधून आलेले शिक्षक, शिक्षक कर्मचारी, प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक या सर्वांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे या शाळेतील शिक्षक, या शाळेचे मुख्याध्यापक, कॉलेजचे प्राचार्य या सर्वांचं मी आभार मानतो. आणि या पंचक्रोशीमधून जे या पंचक्रोशीमधून आलेले सामाजिक कार्यकर्ते त्यांचेही आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या लोकांनी इथं रक्तदान केलं त्या सर्व रक्तदात्यांचे मी आभार मानतो. आणि एफ वाय बी एचे विद्यार्थ्यांनी ह्या रक्तदानासाठी खाऊचं जे वाटप केलेलं आहे त्यांचेही आभार मानतो. कळत न कळत कोणाचं नाव राहिलं असेल त्या सर्वांचं मी आभार मानतो. आणि अध्यक्षांच्या वतीने.